नमस्कार. जीवन हा पाण्याचा प्रवाह आहे. जीवन हा पाण्याचा प्रवाह आहे. त्यामुळे समुद्राला गाठायचं असेल, त्यामुळे समुद्राला गाठायचं असेल तर वाटेत आलेल्या अनेक खाचखळग्यांना, वाटेत आलेल्या अनेक खाचखळग्यांना पार करावे लागेल, पार करावे लागेल. लक्षात ठेवा, जर आपण खाचखळग्यातच थांबून राहिलो, जर आपण खाचखळग्यातच थांबून राहिलो तर आपलं डबकं होणार, तर आपलं डबकं होणार. समुद्राला त्याचा काहीच फरक पडत नाही, समुद्राला त्याचा काहीच फरक पडत नाही. फक्त आपला विकास होणार नाही, फक्त आपला विकास होणार नाही. लक्षात ठेवा. धन्यवाद.